नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
महत्त्वाचे विषय आहे महानगरपालिका संदर्भात, ते त्याच्यावर सुद्धा लक्ष देऊन पुढे काय आपल्याला करता येईल त्याच्यावर कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येईल. तर त्यामध्ये बरेच विषय पत्रकारांनी मांडले आहेत. त्यामध्ये आस्थापनाचे विषय असो किंवा पाणी पुरवठ्याचे विषय असो किंवा काही प्रॉपर्टी सर्वेक्षणचाही विषय असो जो आता महानगरपालिकेच्या वतीने सुरू आहे. तर ह्या सर्व विषयामध्ये महानगरपालिकेच्या वतीने काय काय करण्यात येणार त्याबद्दल सविस्तर चर्चा झाली आहे आणि त्यामध्ये शंभर टक्के जे विषय महत्त्वाचे विषय पत्रकार बंधू भगिनींनी मांडले आहेत त्याच्यावर महानगरपालिकेच्या वतीने लवकरात लवकर एक खूप सकारात्मक भुमिका घेऊन कारवाई करण्यात येणार आहे. आणि त्यामध्ये त्याच पद्धतीने पुढे पण महानगरपालिकेच्या वतीने जे सकारात्मक बाबी होत आहेत त्यामध्ये पत्रकाराचे सहकार्य राहील अशी भूमिका पत्रकारांनी सुद्धा दर्शवली आहे. तर त्या प्रकारे आपण पुढे जाणार आहोत. आजची बैठकीसाठी सर्व उपस्थित झालेले पत्रकाराचा खूप खूप मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.